श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, निश्चिंत मनाने आजचा पवित्र दैवी संदेश ऐकून घे. हा तुझ्यासाठीच निवडून देण्यात आलेला संदेश आहे. जर तुझ्या जीवनात तू कीर्तिमान व्हावे, तू यशस्वी व्हावे आणि तूच जिंकावे असे तुला वाटत असताना तू केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ तुला मिळणार आहे. ते तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. अगदी परमेश्वर तुझ्यासोबत न्याय करेल यावर विश्वास ठेव. कधीकधी स्वतःला हरलेल्या परिस्थितीत समजून देखील ज्यावेळेस तू जिंकतोस तेव्हा लक्षात घे की देवानेच तुला जिंकवले आहे. देवाने तुझा विजय निश्चित केला आहे. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्याची स्थिती येत आहे. या क्षणाला जे कोणी हा स्वामी संदेश ऐकत आहेत ते माझे भाग्यशाली आणि प्रिय बाळ आहे, कारण त्यासाठीच मी हा संदेश योजिला आहे. जर तुम्ही या दिवाळी अगोदर हा संदेश ऐकत आहात तर तुमच्यासाठी या क्षणापासून ती शुभ वेळ, ते शुभ आनंदी उत्साही करणारे क्षण तुमच्या आयुष्यात देण्यात येत आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा प्रफुल्लित करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश पुढील काही मिनिटे तुमच्या मनावर राज्य करणारा, तुमच्या मनाला पवित्र करणारा आणि तुम्हाला आनंदित करणारा ठरणार आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे या संदेशाला द्या अशी मी इच्छा व्यक्त करतो. जे कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकतील त्यांची ही दिवाळी सुखाची, आनंदाची, खूप काही भरभराटीची आणि उत्साहाची असेल. तुमचे ते नाते अधिक जवळ येतील ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. ती नाती अधिक तुम्हाला प्रेमाचा वर्षाव, आनंदाचा वर्षाव करताना दिसतील ज्यासाठी तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करत आहात. मी तुमचा देव, मी तुमचा स्वामी आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की चांगल्या केलेल्या कर्मांची फळं ही चांगलीच मिळणार आहेत. तुम्ही यशवंत आणि भाग्यवंत होणार आहात, कारण चांगली कर्म तुम्हाला भाग्यशाली बनवतात. तेव्हा चांगले कर्म करत राहा. कधीही स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल काहीही कल्पना आखू नका ज्या नकारात्मक आहेत. कधीकधी तुम्ही आखलेल्या सकारात्मक कल्पना सिद्ध केल्या जातील, कारण तुम्ही त्यासोबत प्रार्थना केलेली असेल. तुम्ही या क्षणाला जे काही मागाल ते पूर्ण करणारे आशीर्वाद मी देऊ शकतो. मी तुमचा भगवंत, मीच तुमचा देव. जर तुम्ही मला मान्य करत असाल तर होय देवा, तुमच्या शक्तीला मी मान्य करतो असे टाईप करा. बाळा, अद्भुत दैवी शक्तीने तुमचे जीवन परिपूर्ण केल्या जात आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा व्यक्त करा. आज ही संध्याकाळ तुमच्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घेऊन आलेली संध्याकाळ असेल. तुम्ही तुमच्या आर्थिक प्रश्नांना माझ्याकडे मन मोकळेपणाने सांगू शकता. मला माहीत आहे की तुम्हाला कर्ज, दारिद्र्य, दुःख आणि त्रासातून मुक्त होणारे आशीर्वाद हवे आहे. होय, मी त्याचसाठी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. आजचा हा सण, आजची ही दिवाळी तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव देणारी, तुमची काळजी संपवणारी आणि तुम्हाला सुखाने आनंदाने भरणारी असेल. तुम्ही यशस्वी करण्यासाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नात तुमचा भगवंत, तुमच्या परमेश्वराचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा मंगल आणि दैवी आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझी काळजी समाप्त करण्यात येत आहे, तुमचे नैराश्य समाप्त करण्यात येत आहे, तुमच्या मागच्या इडापिडा नष्ट करण्यात येणार आहे. येणारी दिवाळी तुमच्यासाठी सुखद अनुभवाने, आनंदाने, उत्साहाने भरलेली असेल. तुम्ही मागितलेले ते सर्व काही मिळणार आहे. तुमचे इच्छित लवकरच तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही माझ्या ऊर्जेने परिपूर्ण व्हाल. माझी ऊर्जा, माझी शक्ती आणि माझे दैवी आशीर्वाद तुमच्या आयुष्यात कुठलीही कमतरता भासू देणार नाहीत, तर तुम्हाला ऊर्जावान, शक्तिमान आणि दैवी सामर्थ्य प्रदान करतील. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्तीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. प्रत्येक गोष्ट आता तुझ्या मनाप्रमाणे घडू लागेल. तुझे इच्छित तुला प्राप्त होईल. कधीकधी तुम्हाला असे वाटते की काही इच्छा अपुऱ्या तर सुटणार नाहीत ना? मग तुम्ही धैर्य खचवत आहात. कारण मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या जाईल. फक्त संयम आणि धीराने पुढे जा. सर्व काही मनाप्रमाणे घडेल. प्रयत्न सोडू नका, हार मानू नका आणि कुणासमोरही हात पसरू नका, कारण मी तुम्हाला इतके देईल की ते तुमच्या आयुष्यभर पुरून उरेल.
कदाचित हा संदेश तुम्ही दिवाळी अगोदर ऐकलात तर तुमच्यासाठी खूप काही मोठे परिवर्तन घडणार आहे, जे तुमच्या शुभ आयुष्यासाठी, अगदी आनंदासाठी, परिपूर्ण होण्यासाठी योग्य आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापुढे देण्यात आलेला आहे. हा संदेश नसून एक पर्वणी आहे जी तुम्ही साध्य करून घ्यायची आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या जीवनातील सुखाचे दिवस सुरू होतील. ते कोणीही तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. आनंदाचे परिवर्तन होईल, सुखद अनुभव येऊ लागतील. तुम्ही ज्या इच्छा करता त्या पूर्ण केल्या जातील. बाळा, रोज झोपण्यापूर्वी एक माझ्याकडे प्रार्थना कर. हे स्वामी राया, मी तुमच्याच घरात राहतो. मी तुमच्या नावाने सर्व काही करतो. जे कर्म करतो हे तुमच्या स्वाधीन आहेत. माझ्या आयुष्यात चमत्कार घडवा. मी आणि माझे संपूर्ण कुटुंब तुमच्या स्वाधीन आहे. माझे प्रत्येक कर्म तुमच्या स्वाधीन आहे. माझ्या आयुष्याचे सोने करणे तुमच्या हाती आहे. देवाला ही प्रार्थना करा आणि शांत झोपी जा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात या शुभ प्रार्थनेमुळे अनेक परिवर्तन घडतील जे तुमच्यासाठी शुभ होतील. परमेश्वराला केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जाते. प्रिय स्वामी भक्तांनो, ही प्रार्थना मनोभावे केल्यास तुमच्या आयुष्यात तुम्ही सुखद आनंद प्राप्त कराल. जीवनातील तुमचे जे काही मार्ग आहेत ते उघडू लागतील. स्वामी माऊली तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतील. स्वामीवर जे कोणी विश्वास ठेवतात ते ही प्रार्थना निदान दिवाळीच्या रात्री तरी अवश्य करतील. त्यांच्यासाठी दुसऱ्याच दिवशी नवनवीन चमत्कार घडू लागतील. त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. स्वामी माऊली तुम्हाला या दिवाळीत सुखाने आनंदाने ठेवत आणि तुमच्यासाठी सुखाची पर्वणी येवो. तुमच्यासाठी देव ते द्वार उघडोत जिथून तुमच्या आर्थिक समस्या संपोत, तुमचे सुख वाढो, तुमचे आनंद वाढो आणि तुम्हाला आरोग्याचे आशीर्वाद मिळोत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, तू अनेक दिवसांपासून काही गोष्टीसाठी माझी प्रार्थना करत आहेस. ती प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुझ्यासाठी आशीर्वादही देतो. अनेक समस्या संपतील. तू आज ज्या गोष्टींचा सामना करत आहेस त्या गोष्टी हळूहळू संपून जातील आणि ज्या सुखद गोष्टी आहेत त्या तुझ्या आयुष्यात जुळू लागतील. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला जर ती हवी आहे तर ते स्वीकार कर. तुमच्या आर्थिक समस्या लवकरच आर्थिक उन्नतीत, प्रगतीत परिवर्तित केल्या जाणार आहेत.
मी तुमच्यासाठी प्रेमाचे, आनंदाचे द्वार उघडतो आणि त्यात तुम्ही प्रवेश करून ते सर्व काही आनंद प्राप्त करावे अशी मी तुम्हाला इच्छा प्रगट करण्यास सांगतो. जेव्हा तुम्ही ते मागाल तेव्हा सर्व काही दिल्या जाईल. तुमच्यासाठी असणारे प्रेम तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्यासाठी असणारे सुसंवाद तुम्हाला नक्कीच मिळतील. तुमच्यासाठी आरोग्याचे आशीर्वाद येऊ लागतील. ही दिवाळी तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची पर्वणी असेल. तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्ही मोठे यश संपादन कराल. तुम्ही तुमच्या काही शत्रूंना धडा शिकवू पाहत आहात तर नक्कीच ते शत्रू आता हार मानून तुमच्या खूप काही जवळ येतील आणि तुमची प्रगतीही पाहतील. तेव्हा ते तुमच्याकडे परत मैत्रीचा हात करतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. कधीकधी शत्रूही मित्र बनतील असे तुम्ही ऐकले असेल. ते तुमच्यासोबत घडणार आहे. तुमची प्रार्थना स्वीकार करण्यात येणार आहे. आता इथून पुढे तुमचे मन कधीही विचलित होणार नाही. कधीही ते नकारात्मकतेकडे वळवल्या जाणार नाही. तुमच्यासाठी संयम, सुख, आनंद आणि भरभराटीचा हा संदेश दिव्य आहे, तेजस्वी आहे. हा शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या आयुष्यात प्रगतीचे मार्ग उघडल्या जातील. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळल्या जाईल. तुम्ही तुमचा विजय निश्चित पाहाल, कारण देव तुम्हाला मदतीचा हात देतो. देव तुम्हाला उंचावतो. देव तुम्हाला प्रकाशाने भरतो आणि तुमच्यासाठी बंद असलेले दरवाजे कायमचे उघडतो. ज्या कोणी तुम्हाला आजपर्यंत काही गोष्टींमध्ये नकारात्मक उत्तर दिले होते तिथे तिथे तुम्ही आता जाल आणि तिथे सन्मानाने तुम्हाला बोलावल्या जाईल आणि तिथे तुमचा सन्मान करून तुम्हाला यशाने भरल्या जाईल, तुम्हाला आनंदाने भरल्या जाईल आणि तुमच्यासाठी होकार येईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. आशीर्वाद स्वीकार आहे असे म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव घ्याल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यासाठीच पाठवण्यात आलेला आहे. तुमची ऊर्जा वाढावी, तुम्ही सकारात्मक व्हावे. या दिवाळीत तुम्ही उत्साहित, आनंदित आणि प्रगतीच्या दिशेने पुढे चालावे यासाठी स्वामींचा हा दिव्य दैवी संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. त्याला मनोमन जो कोणी स्वामी भक्त प्रिय बाळ स्वामींचा शक्यतेने पूर्ण स्वीकार करेल त्याच्यासाठी खूप काही आशीर्वाद येतील. मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण केल्या जाईल.
देवाकडून मदतीचा हात योग्य वेळेवर पोहोचेल आणि तुम्ही ती योग्य मदत प्राप्त कराल, ज्यामुळे तुमच्या जीवनातील संकटे टाळल्या जातील, कलह, त्रास आणि विघ्न दूर होऊन जातील आणि तुम्ही सुखाने आनंदाने ही दिवाळी साजरी कराल. स्वामींचे हे आशीर्वाद कोण कोण प्राप्त करू इच्छितो त्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुम्हाला सुखाने आनंदाने भरवोत. ही दिवाळी तुमच्यासाठी भरभराटीची, सुखाची आणि आनंदाची जावो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.